तर चला मित्रांनो, प्रथम मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता आपण गालसूर स्टॉपला आलेले आहेत आणि गालसूर स्टॉप एक नावाजलेला आणि सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहेत. तर रिक्षा स्टँड आहे, हॉटेल आहे, कॅमिश आहे, डॉक्टर आहे, पंक्चरवाला आहे आणि केस कटिंगवाला आहे. तर सर्व गोष्टी इथं असल्यामुळे हा स्टॉप एक प्रसिद्ध झालेला आहे. तर नक्कीच गालसूर बोलला आहे, श्रीवर्धन तालुक्यामधला गालसूर आहे गाव आणि गालसूर गाव आहे आणि सर्व ह्या गोष्टी आहेत इथं. ते चक्की आहे, कॅमिश आहेत आणि चक्की साठ्यांची चक्की आहे. तर भरपूर वर्षापासून त्यांचा व्यवसाय आहे चक्कीचा. तर सर्व प्रकारचे इथं दळण या चक्कीमध्ये दळले जातात. तर नक्कीच या चक्कीला भेट घ्या. तर हा सर्व परिसर आहे आजूबाजूचा. तर नक्कीच ह्या स्टॉपला भेट घ्या, सर्व गोष्टी आहेत. नक्कीच परत आपण भेटू मित्रांनो.